शांतता पसरवायची आहे. आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी आणि भगवान बुद्धांनीच आम्हाला शांततेचा मार्ग दिलेला आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गानेच हे आंदोलन करणार आहोत. परंतु तुम्ही आमचा संयम कुठपर्यंत बघणार आहात? तुम्ही सरकार आमचा कुठपर्यंत संयम बघणार आहात याची परीक्षा आता आमची सुरू झालेली आहे. आम्ही माजलगावमधून हे आंदोलन सुरू केलं आहे. हे माजलगाव पुरतं आंदोलन नाही, हे सबंध जगभर आंदोलन आहे. जगातले बौद्ध धर्मीय लोक या निमित्तानं एकत्र आलेले आहेत. तुम्ही तुम्हाला या निमित्तानं आमचं आव्हान आहे की तुम्ही तात्काळ आमची जी मागणी आहे की हे बौद्ध विहार बौद्ध धर्मियांच्या ताब्यात द्यावं, ही मागणी तात्काळ तुम्ही जर मान्य नाही केली तर या देशामध्ये एक फार मोठं आंदोलन या निमित्तानं उभं होईल आणि त्या आंदोलनाचा जो परिणाम होईल हा परिणाम फक्त आम्हालाच नाही तुम्हालाही भोगावा लागेल. या ठिकाणी मी अशी मी तुम्हाला या ठिकाणी घोषणा करतो. आणि उद्या उद्या माजलगाव शहरामध्ये एक आम्ही सर्व पक्षीय सर्व धर समाजाच्या वतीने एक कृती समिती निर्माण केली आहे आणि याच मागणीसाठी माजलगावच्या या तहसीलच्या कार्यालयासमोर सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक दिवसीय धरणो आंद धरणे आंदोलनाचा कार्यक्रम राबविलेला आहे. मी याच्या निमित्तानं माजलगाव शहरातील आणि तालुक्यातील आणि ज्यांना ज्यांना आमचा आवाज पोहोचतोय त्यांना मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की उद्याच्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं. आणि प्रशासनाला मी एवढं सांगतो की हे आज आम्ही निवेदन दिलं, आम्ही थांबणार नाही. उद्याचं आमचं जे एक दिवसीय आंदोलन आम्ही थांबणार नाही. आमचं हे आंदोलन सातत्यानं चालू राहणार आहे. उद्या आम्ही मोर्चे काढू, रास्ता रोको ठेवू, आम्ही वेगवेगळे आंदोलन करू, परंतु महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त केल्याशिवाय आणि आमच्या ताब्यात घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.
अशा पद्धतीने या ठिकाणी जे काय महाबोधी विहार आहे ते महाबोधी विहार ब्राह्मणांच्या मुक्तीतून आम्ही लवकरात लवकर काढून घेण्यासाठी सर्व परीने आम्ही या ठिकाणी तयार आहोत. पूर्ण हे देशभर आंदोलन चालू आहे असं या ठिकाणी जे काही भारतीय बौद्ध महासभेचे हे सर्व महिला पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि उद्याचं जे काही आंदोलन आहे ते मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर सर्वांनी या आंदोलनाला सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे.